मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणकेबाज विजय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिवसेनेला पुन्हा त्यांचं पक्ष आणि चिन्ह देण्याचे कोर्टाचे थेट आदेश मित्रांनो गवई यांनी दिलेत. शिंदे गटाला आणि भाजपला सर्वात मोठे धक्के. बघूया सविस्तर महाराष्ट्रातील या घडीची सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्र राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आता सर्वांना मान्य लागेल. ठाकरे गेली साडेतीन वर्ष महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोठा लढा, या लढ्याला आता मोठं यश मिळताना या लढ्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रकारे महाराष्ट्रामध्ये गेली पन्नास वर्ष लढते पक्ष आणि चिन्ह घेऊन, त्या प्रकारे आता उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये त्यांची त्यांचा पक्ष आणि त्यांचा चिन्ह देण्याचे आदेश सध्या मिळत आहेत. मित्रांनो, ही या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी या घडीची मोठी बातमी म्हणावं लागेल. मित्रांनो, एका साईडला शिंदेगटाला अजित पवारांना भाजपा साईडला करत असतानाच त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे निधी देत नाही, परंतु त्यांचे आमदार त्यांचे खासदार मात्र आता भाजपवरती खूप मोठ्या प्रमाणात टीका करू लागले असतानाच आता मात्र शिंदेगटाला सर्वात मोठा झटका देण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळणार असल्याची धक्कादायक बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंचे वकील असणारे कपिल सिब्बल आणि वसीम सरोदे यांनी म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या हातात आता पुढील आठवडा पुढील आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल लागून पुन्हा एकदा ठाकरेंचं वर्चस्व सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध होईल आणि ठाकरेंच्या शिवसेनेला पक्ष चिन्ह यासह राहुल नार्वेकर यांना देखील अपात्र केलं जाऊ शकतंय. राहुल नार्वेकर को यांनी कोणत्या तत्वाला आधारून उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेना दिली हे देखील त्यांना सुप्रीम कोर्ट विचारू शकते. याचवेळी निवडणूक आयोगाला देखील सर्वात मोठा तगडा झटका देण्यास उद्धव ठाकरेंना यश यश मिळेल असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या निकालावरून उद्धव ठाकरेंचे शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण सुरू झालं आहे. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली उद्धव ठाकरे किंवा युबीटी लिहायला विसरू नका किंवा आम्ही कडवट शिवसैनिक असून असून हेही द्यायला लिहायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा एकदा ठाकरेंचा विजय अगदी समोर आला आहे. या विजयासाठी आपण आनंदोत्सव साजरा करणार का याबद्दलही आपण प्रतिक्रिया द्या. आपण शिवसेनेचा मुख्य नेता एकनाथ शिंदेना मानताय की उद्धव ठाकरेंना, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.